राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या वार्षिक क्रीडा स्पर्धा बंगाल वॉरियर्सचे माजी प्रो कबड्डीपटू सुनील दुबिले यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाल्यात. विद्यार्थ्यांनी विविध क्रीडा प्रकारात सहभाग घेऊन क्रीडा स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडल्यात. राजर्षी शाहू कला व विज्ञान महाविद्यालयाच्या वाळूज यांच्या क्रीडा स्पर्धा दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाल्यात. या स्पर्धेच्या उद्घाटनास प्रमुख पाहुणे म्हणून बंगाल वॉरियर्सचे माजी कबड्डीपटू सुनील दुबिले यांची उपस्थिती होती, तर प्रमुख उपस्थिती म्हणून दत्तात्रय टेके होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर चाटसे होते, तर समन्वयक म्हणून क्रीडा विभाग प्रमुख डॉक्टर मधुकर वाकळे हे होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर YE Bhalerao तर आभार डॉक्टर शीतल बियानी यांनी मानलेत. उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे बंगाल वॉरियर्सचे माजी प्रो कबड्डीपटू सुनील दुबिले यांनी आपले विचार व्यक्त करताना म्हणालेत की विद्यार्थ्यांना आयुष्यात कठोर मेहनत घेतली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. माझं करिअर जे काही ते कबड्डी खेळामुळेच आहे. अभ्यासाबरोबर खेळाकडे लक्ष दिल्यामुळे मी प्रो कबड्डी सारख्या स्पर्धेत खेळू शकलो व जीवनात यशस्वी होऊ शकलो, असं त्यांनी सांगितलं. तर श्री दत्तात्रय टेके यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. तसंच कार्यक्रमाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर चाटसे यांनी विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर खेळाकडे वळलं पाहिजे, त्यामुळे खेळ तर सुधारतो, त्याचबरोबर आपलं आरोग्य सुद्धा चांगलं राहण्यास व आपला सर्वांगीण विकास होण्यास मदत होते, असं त्यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितलं. व त्यानंतर विद्यार्थ्यांच्या क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. त्यामध्ये ॲथलेटिक्स, कबड्डी, संगीत खुर्ची अशा विविध क्रीडा प्रकार घेण्यात आले. त्याचबरोबर प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी संगीत खुर्चीच्या स्पर्धा घेण्यात आली व विजेत्या खेळाडूंना प्रशस्तीपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालकांची उपस्थिती होती. ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून जरूर कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.